चला तर मंडळी, आज आपण हिरव्या मुंगाच्या डाळीपासून कुरकुरीत, टेस्टी, एकदम हेल्दी, एकदम परफेक्ट टिप्ससोबत आज आपण मुंगाच्या डाळीचे वडे कसे बनवायचे. जर मुंगाच्या डाळीचे वडे तुम्ही बनवले असाल पण या पद्धतीने कधीच बनवले नाही तर आज नक्की बनवून बघा. असेच हॉटेलसारखे आज आपण मोठ्या साईजमध्ये कसे वडे बनवायचे ते पाहू. तर चला मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. तसाच माझ्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करता, पुन्हा एक वेळा रिक्वेस्ट करते की माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर वेळ न घालवता स्टार्ट करू. मी इथे घेतलेली आहे शंभर ग्राम मुंगाची डाळ आणि दोन घंटे फक्त भिजवत घातलेली होती. आता सालीसोबत याचे आपल्याला स्वच्छ पहिल्यांदा आपण धुवूनच घेतो, तेव्हाच पाण्यामध्ये भिजवतो. तर आता आपल्याला साली वगैरे काढायची गरज नाही. त्याच्यासोबतच आपण इथं मोठ्या साईजमध्ये वाटून घेऊ, म्हणजे एकदम मोठं मोठं वाटून घेऊ. डाळ असली तरी चालेल, फक्त असं थांबून थांबून फिरून घ्यायचं मिक्सर आणि दोन बॅचेसमध्ये इथं आपण वाटून घ्यायचं. तर दाखवते तुम्हाला कशा पद्धतीचं आपल्याला वाटण हवं. त्याच्या आधी आपण याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालू. नंतर याच्यामध्ये लसणाचा फ्लेवर खूप छान येतो, त्याच्यामुळं मी घातलेला आहे, तुम्ही स्किप करू शकता. तर इथं बघू शकता मोठ्या साईजमध्ये मी वाटून घेतलेला आहे, एकदम अर्धी अर्धी डाळ वाटून घेतलेली आहे. हॉटेलमध्ये जशा पद्धतीने वाटून घेतात त्याच पद्धतीने मी तुम्हाला इथं दाखवत आहे. तर तुम्ही इथे जास्त स्पायसी खात असाल तर मिरची जास्त घालू शकता तुम्ही. याच पद्धतीने मी सर्व वाटून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि छान इथं दहा ते पंधरा वडे बनवून तयार होतात. आता इथे आपल्याला काही मसाले घालायचे आहे, तर सुके मसालेसुद्धा घालू आणि हिरवे मसालेसुद्धा घालू याच्यामध्ये. तर मी मोठ्या साईजमध्ये इथं घेतलेला आहे कांदा, असा उभा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेला आहे, एक अर्ध लिंबू घेतलेला आहे आणि जिरं घेतलेलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार मसालेसुद्धा घालू शकता, पण जसं आपल्याला हॉटेलमध्ये मिळते त्याच पद्धतीने आपण इथे एकदम साधे सुधे आणि टेस्टी कुरकुरीत इथं वडे बनवत आहे. तर लिंबाचा रस घातला की चटपटीत लागतात. जर लिंबू नसेल तर तुम्ही आमचूर पावडर घालू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे अर्धा टीस्पून. इथे इथे गरम मसाल्यामध्ये मी थोडीशी हळद घातलेली आहे अर्धा टीस्पून, त्याच्यामध्ये खूप छान असा कलरसुद्धा येतो. अर्धा टीस्पून इथं मी गरम मसाला घातलेला आहे, जास्त मसाले घालणार नाही. साधासुद्धा इथे एकदम बेत आपण करणार आहे, त्याच्यामुळं मी इथे जास्त मसाले घालत नाही. पण हाच मसाल्यामध्ये टेस्ट येतो, कारण की जास्त हॉटेलमध्ये वापरत नाहीत लोक जास्त मसाले, असे साधे सुधे आणि हिरव्या. जेवढे तुम्ही कांद्याची हिरवी पाल वगैरे घातली तरी चालेल, काही हरकत नाही, किंवा लसणाची हिरवी पाल घातली तरी चालेल.
सर्व हाताने मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला दाखवते मी इथं फ्राय करण्याच्या आधी की आपलं परफेक्ट आहे की नाही बॅटर. तर असा एक गोळा घ्यायचा आपल्याला. जसं आपण मोठी साईज जर तुम्ही बनवत असाल तर मोठा गोळा घ्या, जर मीडियम बनवत असाल तर मीडियम घ्या, हे तुमच्यावर डिपेंड आहे. तर असं थापून घ्यायचं, म्हणजे जेवढं थापलं जाईल तेवढं थापून घ्यायचं. जेवढी साईज मोठी हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता. हाताला बॅटर असं लागलं नाही पाहिजे, चिपकलं नाही पाहिजे, म्हणजे आपलं बॅटर जे आहे परफेक्ट तयार आहे. आता आपण इथं फ्राय करून घेऊ. तर चला, तर मी इथे एका साईडला ऑइल गरम करून घेतलेलं आहे. जास्त ऑइल आपल्याला इथं गरम नको, मीडियमच हवं. तर एक एक अशीच आपण वडा बनवून तयार करायचा, हातावर थापून घ्यायचं, बघू शकता याच पद्धतीने. आता तुम्ही नंतर इथे डीप फ्राय करा आणि इथे तुम्ही इथे फिफ्टी पर्सेंट फ्राय करून सुद्धा ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला जेव्हा गरज वाटेल त्यावेळेस तुम्ही पुन्हा फ्राय करून हे खाऊ शकता. म्हणजे गरमागरम हॉटेलमध्ये पूर्णपणे इथे फ्राय करत नाहीत लोक, म्हणजे फिफ्टी पर्सेंट करून ठेवतात, नंतर जसे जसे कस्टमर येतात तसे तसे ते फ्राय करतात. तर तुम्ही सुद्धा तसे करून ठेवू शकता डब्यामध्ये भरून. तर मी याच पद्धतीने मोठ्या साईजमध्ये पतले पतले इथे ब वडे तीन इथे टाकून घेतलेले ऑइलमध्ये. आणि जोपर्यंत एक साईड वर येत नाही फुलून तोपर्यंत फिरवायचे नाही, टचसुद्धा करायचं नाही. म्हणजे परफेक्ट असे फुले फुले मोठ्या साईजमध्ये होतात, विरघळणार नाही, तुटणार नाही, परफेक्ट. फक्त आपल्याला डाळ जास्त भिजू घालायची नाही, म्हणजे दोन ते अडीच घंटे घालायची आणि सालीसोबत इथं आपल्याला वाटून घ्यायचं. आणि पाणी न घालता जेवढी ड्राय असेल तेवढी डाळ वाटून घ्यायची. जर पाणी असेल डाळीमध्ये तर पुसून घ्या. तर याच पद्धतीने मी फ्राय करून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर एक बॅच आपली इथं तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने पूर्ण फ्राय करून मी तुम्हाला दाखवते. एका बॅचेसला फक्त पाच मिनटं लागतात आणि एकदम हलके फुलके कुरकुरीत एकदम टेस्टी इथं आपले इथे मुंगाच्या डाळीचे वडे तयार होतात. तर बघू शकता मंडळी, मी इथे डाळीचे वडे बनवून तयार केलेले आहे, चटपटीत आणि एकदम कलरसुद्धा झक्कास आलेला आहे. आणि इथं सोबतच मी हिरवी मिरची सलादसुद्धा घेऊ शकता, कांदासुद्धा घेऊ शकता. इथे तुम्ही तर मी निंबू घेतलेला आहे, हिरव्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता, चायसोबत खाऊ शकता. परफेक्ट बनवून तयार होतात हे मुंगाचे वडे. काहीच इथे वेळ लागणार नाही, फक्त दोन घंटे उठल्याबरोबर डाळ भिजवत घालायची आणि जेव्हा तुम्ही इथं वाटणार त्यावेळेस तुम्ही फक्त इथं दहा मिनटं पाणी पूर्ण काढून घ्या, नंतर वाटण करून घ्या. म्हणजे तुम्हाला जेवढी साईज हवी तेवढी तुम्ही इथे बनवू शकता. आणि आतमध्ये टेक्स्चर बघू शकता, परफेक्ट इथं तयार होतात. हलके फुलके हेल्दीसुद्धा हे वडे आहे, ड्राय राहतात, ऑइल बिलकुल याच्यामध्ये राहणार नाही. जर चिपचिपी तुम्ही डाळ जर ठेवली तर त्याच्यामध्ये ऑइल जास्त प्रमाणामध्ये राहतात. तर हे छोटे छोटे जर टिप्स तुम्ही लक्षात ठेवले तर तुमचे जास्त ऑइली होणार नाही डाळीचे वडे.
परफेक्ट बनवून तयार होणार. एकदम सोप्या पद्धतीची इन्स्टंट ही रेसिपी आहे, हेल्दी सोबत आहे, तर तुम्ही नक्की बनवून बघा. अशाच पद्धतीने तुमची सुद्धा एकदम हेल्दी, टेस्टी आणि मोठ्या साईजमध्ये वडे तयार होतील. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल मंडळी तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका आणि जास्तीत जास्त चॅनलला सपोर्ट करा. तर भेटू एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.